नमस्कार, मी शुभांगी भुते बोलते, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून. अरेबियन सीमध्ये असलेलं कमी दाबाचं क्षेत्र ॲज अ डिप्रेशन म्हणून रत्नागिरी आणि दापोलीच्या जवळ आज क्रॉस करण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला रेड अलर्टसुद्धा जारी केलेला आहे, जिथे काही ठिकाणी एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल वाढण्याची शक्यता आहे. सोबतच सातारा आणि कोल्हापूर या डिस्ट्रिक्टला सुद्धा घाट रिजनसाठी एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉलचं फोरकास्ट दिलेलं आहे. रायगडसाठी ऑरेंज अलर्ट आहे, तर मुंबई, ठाणे, पालघर यासाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे. मान्सूनविषयी, मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे आणि सोबतच दुसरे दोन ते तीन दिवस कंडिशन्स फेवरेबल आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो लवकरच दाखल होण्याची शक्यता आहे.
आज दिनांक चोवीस मे रोजी नैऋत्य मोसमी पाऊस दक्षिण अरबी समुद्राच्या उर्वरित भागात, पश्चिम मध्य व पूर्व मध्य अरबी समुद्राच्या काही भागात, संपूर्ण लक्षद्वीप व केरळ, कर्नाटकाच्या काही भागात, मालदीव व कोमोरिनच्या उर्वरित भागात, तमिळनाडूच्या बऱ्याचशा भागात, नैऋत्य व पूर्व मध्य बंगालच्या उपसागराच्या उर्वरित भागात व मिझोरामच्या काही भागात दाखल झाला आहे. अशा प्रकारे नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये आज सामान्य तारखेच्या म्हणजे एक जूनच्या आधी दाखल झाला आहे. आज कोकण, गोवा, मराठवाडा व विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी व उद्या कोकण, गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इशारे अशा प्रकारे असतील. आज दिनांक चोवीस मेला कोकणातील रत्नागिरी व सिंधुदुर्गमध्ये, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील घाट विभागात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार तर एक दोन ठिकाणी अत्यंत मुसळधार पाऊस. अत्यंत मुसळधार पाऊस म्हणजे वीस सेंटीमीटर किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना आज रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच रायगड, पुणे जिल्ह्याचा घाट विभाग, कोल्हापूर, नांदेड, लातूर, चंद्रपूर, नागपूरमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. उद्या दिनांक पंचवीस मे रोजी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर व साताऱ्याच्या घाट विभागात तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये आज व उद्या तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे.
पुणे व परिसरामध्ये पुढील चार ते पाच दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज येलो अलर्ट देण्यात आला आहे. पंचवीस व सव्वीस तारखेला मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंचवीस व सव्वीस तारखेला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. धन्यवाद.